उमेदवार निवडून येण्याआधीच कार्यकर्त्यांनी केला डीजे बुक. SANGLI लोकसभा निवडणुकामध्ये राज्याचं लक्ष केंद्रित झालंय, तर दुसरीकडे आपलाच उमेदवार निवडून येणार म्हणून अनेकांनी पैजा लावले आहेत. तर काहींनी आता चार जूनची तयारी म्हणून डीजेसुद्धा मिरवणुकीसाठी बुक केलंय आणि याची चर्चा जोरदारपणे रंगलेली आहे. या डीजे बुक केल्याची पावती सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाची तारीख जवळ आली असतानाच भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या चुरस असताना SANGLIच्या निकालाकडे राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर दुसरीकडे दोन्ही उमेदवारांचे समर्थक आपापला उमेदवार विजयी होईल असा दावा करत आहेत. तर कवठे महांकाळमधील संजय काकांचे समर्थकांनी चार जून रोजी काकाच विजयी होणार आणि हॅट्रिक करणार असा दावा करत आहेत आणि या समर्थकांनी काकांच्या विजय मिरवणूक काढण्याची जय्यत तयारीसुद्धा केली आहे. या मिरवणुकीसाठी कवठे महांकाळ शहरातील डीजेसुद्धा बुक करण्यात आला आहे. या डीजे बुकिंगची पावती सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे.
आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी कवठेमहांकाळ तालुक्याचे सर्व पदाधिकारी व संजय काका पाटील कट्टर समर्थक आम्ही ह्या झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी संपूर्ण जिल्हाभर ऊन पाऊस न म्हणता ह्या सर्व प्रक्रियेमध्ये प्रचार यंत्रणा आणि काकांचं कॉम्प्लेट जनतेपर्यंत पोहोचवून काकांचं काम लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. या केलेल्या कामाच्या आत्मविश्वासाच्या बळावरच आम्ही काका किमान एक लाख मताच्या वरती निवडून येतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे. म्हणूनच आम्ही कवठेमहांकाळ शहरामध्ये काकांची भव्य अशी मिरवणूक त्या दिवशी विजयी मिरवणूक काढायचा असा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठीच हा डीजे आम्ही बुक केलेला आहे. काकांनी संपूर्ण जिल्हाभर जे काम केलेलं आहे, हां पाणी संपूर्ण जिल्हाभर जे काम केलेलं आहे आणि या तालुक्यातील जनतेला शेतीसाठी पाणी देण्याचा जो काही त्यांनी उपक्रम हाती घेतलेला आहे हा लोकांना विश्वास आहे की बाबा आज शेजारच्या गावामध्ये पाणी आले, उद्याच्याला माझ्याही गावामध्ये पाणी येईल. या आत्मविश्वासाच्या आणि ह्या विश्वासाच्या बळावर या संपूर्ण जिल्ह्यातील जनतेनं संजय काकांना मोठं मताधिक्य दिलेलं आहे आणि निश्चितच काका एक लाखाच्या मताच्या मताधिक्याने निवडून येणार आहेत एवढा आत्मविश्वास आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आहे. डीजे आमचे भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष अजित भोसले आणि मी असा आणि आमचे सर्व कार्यकर्ते आम्ही सर्वांनी मिळून हा डीजे बुक केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.